देशातील सर्व जनतेच्या वतीने जागरूक व सतत एकत्र व संघटित होऊन संविधानाला पुन्हा जीवदान देण्याकरिता डॉक्टर बाबासाहेबांची मुख्य व प्रत्येक संकल्पना लागू करण्याबाबत सतत आवाज उठवूया व जाब विचारूया व प्रस्तुत प्रकरणी ठोस निर्णय घेणाऱ्या राजकीय पक्षाच्या वज्रमुठीवर दृढ विश्वास ठेवून लोकसभेच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने व बहुसंख्येने विजय करून संविधानाची शेवटची लढाई जिंकूया. प्रस्तुत प्रकरणी सतत आवाज उठवणारे ज्येष्ठ समाजसेवक गायकवाड यांच्या वतीने विनम्र आवाहन आहे. जातीयता, सामाजिक, धार्मिक, आर्थिक व राजकीय विषमता, बेकारी, महागाई, उपासमारी, अन्याय, अत्याचार, नैसर्गिक आपत्ती, पाण्याचा प्रश्न, गुन्हेगारी, भ्रष्टाचार, नक्षलवाद, घुसखोरी, आतंकवाद व हुकुमशाहीसारख्या धोरणाने साऱ्या देशात अशांतता नांदत आहे. तरी प्रस्तुतच्या संकल्पना व संविधानाचा मुख्य पाया व आधारस्तंभ म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांच्या संकल्पनेतील दलितांचा स्वतंत्र मतदारसंघ जोपर्यंत लागू करण्यात येत नाही, तोपर्यंत प्रस्तुतच्या कायमच्या संकटावर कधीच नियंत्रण येणार नसल्याचे दिसून येईल. या काळातही संविधान जिवंत ठेवण्याकरिता सरकार व मीडियाला पुन्हा सर्व प्रकारे अपयश आले आहे. त्यामुळे देशाचे अस्तित्व पुन्हा अंधारात आल्याने त्याचे दुष्परिणाम देशाची जनता भोगत आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या अनेक व मुख्य संकल्पनेवर आजही कायमची बंदी आणून ठेकेदारी, खाजगीकरण, जागतिकीकरण, माहितीचा अधिकार, जनलोकपाल, EVM machine, ED, electoral bond व अन्य चुकीचे धोरण लागू करून भारतीय संविधानाची दूरदृष्टी, न्याय अधिकार, हक्काचे अधिकार काढून घेण्यात आल्याने भारताची सर्व प्रकारे लुटमार होत आहे. देशातील उद्योगपती व भांडवलदार दिवसेंदिवस सर्व प्रकारे मालामाल व श्रीमंत होण्याच्या प्रमाणात वाढ झाल्याचे जाणवत आहे. देशातील काही विशिष्ट जाती धर्मातील ठराविक व त्यांच्या मर्जीतील व हितसंबंधातील व्यक्ती, उद्योगपती व भांडवलदार यांच्यासाठीच भारतीय संविधान पुन्हा नवीन निर्माण केले की काय असेच दिसून येत आहे. त्यामुळे उद्योगपती व भांडवलदार यांच्या इशाऱ्यावर चालणारे व हुकूमत गाजवणारे सरकार निर्माण केल्याचे जाणवत आहे. देशात संविधान, लोकशाही, कायदा व सुव्यवस्था नसल्याचे दिसून येत आहे. परिणामी आपण हुकुमशाहीकडे जात आहोत. तेव्हा देशवासियांनो, उठा, आताच जागे व्हा, ही वेळ लढण्याची आहे. भारतीय संविधानाच्या अधिकाराने प्रत्येक व्यक्ती, संस्था व संघटनेने व मंडळाने स्वतंत्रपणे काम करावे. परंतु भारतीय संविधानाची शेवटची लढाई जिंकण्याकरिता या लोकसभेच्या निवडणुकीत फुटाफुटीच्या राजकारणाला बळी न पडता व कुणावर विश्वास न ठेवता भारतीय संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रत्येक संकल्पना व भारतीय संविधानावर दृढ दृढ विश्वास ठेवूया व संविधानाची शेवटची लढाई जिंकण्याकरिता व शेवटची लढाई जिंकूया. याकरता आपण सर्वांनी एकत्र संघटित होऊन येणाऱ्या राजकीय पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय निवडून देण्यात यावे अशी या समाजसेवकाच्या वतीने विनम्र आवाहन आहे. धारावी झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रश्न लोकसभेच्या निवडणूक गाजणार म्हणून मीडिया वतीने वृत्त प्रसिद्ध केल्याचे दिसून येत आहे. पुढीलप्रमाणे भारतीय संविधानाचा प्रश्न व प्रस्तुतचे विषय लोकसभेच्या निवडणुकीत गाजणे आवश्यक आहे किंवा नाही याचा मीडियाच्या वतीने पुन्हा पुन्हा विचार करणे आवश्यक आहे. इतर मागण्या: भगवान बुद्धाच्या पवित्र अस्थी, महाबोधी महाविहार व पुरातन बुद्ध पवित्र स्थळांचा प्रश्न, शेतकरी, कष्टकरी, छोटे व्यावसायिक उद्योगधंदे, गरीब संस्था ट्रस्ट व सर्व धर्मातील गरिबातील गरीब व्यक्तीला जोपर्यंत न्यायाची घरात मिळत नाही तोपर्यंत संविधानाचे पुन्हा पुन्हा प्रभावीपणे अंमलबजावणी करणे. पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर यांच्या रामदिगेचा प्रश्न, तसेच संबोधी बालक साधक विपश्यना पाली भाषा प्रचार आणि प्रसार ट्रस्टच्या वतीने MMRDA व महानगरपालिकेचे आरक्षण हटवण्यात आले नसते तर प्रस्तुतच्या झोपडपट्टीचे यापूर्वीच कायमचे स्थलांतर करून दिशाधीन जमिनी व त्याच्या आजूबाजूच्या जमिनीवर रोडचे रुंदीकरण, मेट्रोचे कारशेड व याच्या संबंधित बांधकाम यापूर्वीच परिपूर्ण केले असते. प्रस्तुतच्या जमिनीवर जमिनीची वारंवार पाहणी करून सुरुवातीच्या काळात MMRDA वतीने युद्ध पातळीवर सतत स्थलांतर करण्यात येत होय. त्यामुळे भयभीत व चिंताग्रस्त असलेल्या व मी राहत असलेल्या 70%पेक्षा अधिक झोपडीधारकांच्या वतीने झोपडपट्टी घोषित करणे व झोपडपट्टी पुनर्वसन योजनेबाबत संबोधी बालक साधक या ट्रस्टला प्रतिज्ञापत्र व कधी रद्द न होणारं संमतीपत्र मिळवून घेतले आहे. तसेच एखाद्या नामांकित बड्या बिल्डरच्या वतीने युद्ध पातळीवर करोडो अब्ज रुपये खर्च करण्यात आले असते तरी प्रस्तुत सरकारचे आरक्षण हटवणे कधीच शक्य झाले नसते. सुरेश गायकवाड गेल्या 17 वर्षापूर्वीपासून सर्व प्रकारे कर्जबाजारी होऊन सतत प्राणांतिक उपोषण व आंदोलनाद्वारे स्वतःच्या रक्ताचे पाणी करून प्रस्तुतच्या सरकारचे आरक्षण यापूर्वी हटवण्यात आल्याबाबतचे विषय, अंधेरी घाटकोपर जोड रस्ता, रस्ता रुंदीकरणात बाधित होणारे बांधकाम व बाधित झोपडीधारकांची यादी कार्यकारी अभियंता MMRDA दिनांक 7/9/2000 पत्रांच्या अन्वये प्रस्तुत सरकारचे आरक्षण हटवण्यात आले आहे. तरी योगगुरू रामदेव बाबाला फक्त 400 एकर जमीन फुकट देण्यात आली आहे. तसेच धारावी झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाप्रमाणे व त्यापेक्षा विशेष बाब व अधिकार म्हणून तसेच सर्व स्तरातील सर्व जाती धर्मातील गरिबातील गरीब व्यक्ती झोपडधारकींना त्यांच्या हक्काचे घरकुल मिळवून देता यावे म्हणून प्रस्तुत अल्पसंख्याक अनुसूचित जाती जमातीच्या बौद्ध ट्रस्टच्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना, विपश्यना केंद्र व अन्य लोकहिताच्या योजनेबाबत मला न्याय मिळणे आवश्यक आहे किंवा नाही व तसेच प्रस्तुतचा विषय लोकसभेच्या निवडणुकीत येणे आवश्यक आहे किंवा नाही याच्या मीडियाच्या वतीने पुन्हा पुन्हा विचार करणे आवश्यक आहे. जय महाराष्ट्र, जय भारत, जय भारतीय संविधान, जय हिंद.